आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सोळावं, स्वामींचं मित्रप्रेम, याचा भाग तेरावा. वाटेत जाताना स्वामी सान्यांकडे मधून मधून पाहत होते. सान्यांना यावेळी बोलण्यात आणि रस्त्यावरील विविध दृश्यात रस वाटणं शक्य नव्हतं. त्यांची वृत्ती आता अंतर्मुख झाली होती आणि आपणाला हे नवीन विधान मिळालं म्हणून त्यांच्याकडे आश्चर्यवत पश्यती असं झालं होतं. नवीन खेळणं पाहून मूल जसं एकदम दंग होतं तशीच ती अवस्था होती. भावात्मक भाग वास्तवतेच्या जोडीला असणं हे यावेळी अगदी सहजच होतं. स्वामी त्यांच्याकडे त्याच कुतूहलानं पाहत होते. त्यांच्या स्वानुभवाच्या स्मृतिरेखा या निमित्तानं उमलत होत्या. अशा स्थितीत बिऱ्हाड येण्यास वेळ लागला असं मुळीच वाटलं नाही. मित्राबरोबर बोलत बोलत जाताना किती चाललो हे कळत नाही, हे सर्वांच्या परिचयाचंच आहे. परंतु सन्मित्राबरोबर न बोलता चालण्यानं येणारा हा अनुभव अनुभव्यांनी कल्पनेनंच जाणला पाहिजे. बिऱ्हाडी आले त्यावेळी मास्तर आतुरतेनं वाट पाहत उभे होते. साने, मास्तर आणि स्वामी यांची आनंदाच्या साम्राज्यात भेट झाली. सच्चिदानंद स्वरूपात तिघांचा त्रिवेणी संगम झाला. तिघांना आता निज ऐक्याची आंतरिक खूण पटली होती. तथापि तिघातही फरक होताच. स्वामी सोहम भावात पारंगत होते, साने सोहम भावात रंगत होते आणि मास्तर सोहम भावात तरंगत होते. स्वामी मधून मधून मास्तरांना साने भजनानंदात गढून गेले आहेत हे खुणेनं दाखवीत होते. मास्तर संशयी आणि अधिक चिकित्सक होते. त्यामुळे स्वामींना मास्तरांची वैचारिक बैठक पक्की करण्याकरता बोधामृताची गुटिका वरचेवर द्यावयाची होती. बाबा वैद्य यांनी भवरोगावरची सिद्धमात्रा स्वामींच्या हवाली केली आणि त्याचे वळसे योग्य त्या अनुपानासह देण्याचं काम त्यांच्यावरच सोपवलं होतं. स्वामी हेच आता मास्तरांचे वैद्य झाले होते आणि ते आपलं काम अत्यंत कुशलतेनं करीत होते. मास्तरांची सर्व जबाबदारी त्यांच्या प्रेमाखातर स्वामींनी स्वेच्छेनं अंगावर घेतली होती. त्यामुळे त्यांचं कुठेही उणे पडू देणं त्यांना परवडणारं नव्हतं. आई ज्याप्रमाणे आपल्या लाडक्याला म्हणते, बंड्या शेजारचा बाळ्या बघ कसा नीट अभ्यास करतो, अगदी त्याच भावनेनं सान्यांचं कौतुक ते करत असत.
मास्तर स्वामींबरोबर पुण्याला आले ते अनुग्रह घेण्याकरता आले होते हे खरंच, परंतु या कामी स्वामींचा फार आग्रह हे प्रमुख कारण होतं. पांडुरंगाच्या दर्शनाला पंढरीला जावं हा त्यांचा बरेच दिवसांचा संकल्प होता. साधुसंतांच्या गोष्टीतून पंढरीचं महात्म्य त्यांनी वारंवार ऐकलं होतं. पंढरी क्षेत्राबद्दल त्यांच्या अंतःकरणात गाढ प्रेम वसत होतं आणि त्याच्या जोडीला प्रवासाची अमर्याद परंतु अतृप्त हौस होती. साने यांनाही सगुण भक्ती आणि नामस्मरण याचा छंद होताच. त्रयोदशाक्षरी मंत्राच्या तेरा कोटी जपसंख्येचा संकल्प त्यांनी केला होता. एकतारीवर साधुसंतांचे अभंग गाण्यात दिवसातून काही तास ते खर्च करीत होते. साधुसंतांबद्दलचा आदर पंढरीचं पावन दर्शन घेण्याला त्यांना प्रेरक झाला होता. ज्या ठिकाणी ज्ञानियांचा राजा ज्ञानदेव रमला, नामदेवासारखा नामधारक जिथं नतमस्तक झाला, तुकोबा वाण्याचा व्यापार ज्या पंढरी क्षेत्रात सफल झाला, ज्या पंढरीत पतित पावन पंढरीराय पतिताला किंवा पावनालाही परमपावन करण्याकरता कटिबद्ध झाला आहे, त्याच्या दर्शनाची आस यांनाही असल्यामुळं मास्तरांप्रमाणेच आता पंढरीला जाण्याचे वेध सान्यांनाही लागले. पावसहून निघण्यापूर्वीच पुढील कार्यक्रमाची रूपरेषा ठरलेली होती. त्यामुळे दोघांनाही अनुग्रह मिळाल्यामुळे आता पंढरीला जाणं ओघानंच आलं आणि स्वामींनीच पंढरीला जाण्याची वेळ ठरवून सर्वांनी निघण्याची तयारी केली. स्वामींनाही पंढरपूरला जाण्यात आनंद होताच, परंतु मित्राची इच्छा पूर्ण करण्याचा आनंद त्याहूनही अधिक होता. गुरुबंधू आणि मित्र अशा स्वरूपात या त्रिवर्गाची पंढरी यात्रा कशी झाली ते आता आपण उद्याच्या भागात पाहूया. आज इथेच थांबूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.